हॅलो खवय्ये, Jyoti's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही आषाढ तळला का? आषाढ महिना चालू झाला की आपल्याला बऱ्याच ठिकाणी हे ऐकायला येतं. प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक शहरामध्ये वेगवेगळी प्रथा आहे. कुठे गोड पुऱ्या केल्या जातात, कुठे तिखट पुऱ्या केल्या जातात. तर आमच्याकडे गोड पुऱ्या केल्या जातात. मे महिना संपल्यानंतर पावसाळा चालू होतो. त्यामध्ये आपल्या शरीराची इम्युनिटी कमी होते, आजारपणं वाढतात. शरीराची ताकद टिकवण्यासाठी तळणीचे पदार्थ आषाढ महिन्यामध्ये खाल्ले जातात. त्यालाच आखाड तळला का किंवा आषाढ तळला का असं म्हणतात. तर चला बघूया आपण गोड पुऱ्या कशा बनवायच्या ते. इथे मी बघा हे बघा गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला व्यवस्थितपणे बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा पाक होताना तो पटकन विरघळला जातो पाण्यामध्ये. ह्या वाटीच्या मापाने मी इथे एक वाटी गूळ घेणार आहे. तर बघा कसं आपल्याला व्यवस्थित असं चिरून घ्यायचं आहे आणि एक वाटी यानुसार मी इथे एक गु गूळ घेतलेला आहे. आणि हे पातेल्यामध्ये टाकून आपल्याला त्याच वाटीने हेच प्रमाण घेऊन वाटीला थोडंसं कमी आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. ह्याप्रमाणे तुम्ही केलं तर तुमच्या पुऱ्या खुसखुशीत आणि चांगल्या होतील. तर ह्यामध्ये मी आता पाव चमचा सुंठ पावडर टाकणार आहे. याने पुऱ्यांची चव खूप सुंदर लागते आणि छान लागतात चवीलाही. आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. तर हे आपल्याला व्यवस्थितपणे उकळून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी आपलं इथे व्यवस्थित उकळलं गेलं आहे आणि गूळ पण आपला पूर्णपणे विरघळला गेलेला आहे. तर ह्या पाण्याला आता आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे पाणी वापरायचं आहे. तर त्याच वाटीने मी इथे अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे मी. हे बघा, तुम्हाला हे प्रमाण दाखवते मी. ह्याच वाटीने आपल्याला अडीच वाटी पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये त्याच वाटीचं प्रमाण घेऊन पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड जर रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये फिरवला तरी चालेल. आणि दोन चमचे तेलाचं गरम करून मोहन टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपलं गरम आहे ते तर आपल्याला चमच्याने व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे ते. त्यामध्ये आपण हात नाही घालायचा आहे, कारण कडकडीत तेलाचं मोहन आपण तिथे टाकलेलं आहे. तर हे बघा, व्यवस्थित आपण चमच्याने फिरवून घेणार आहोत, मिक्स करणार आहोत. थोडंसं कोमट झाल्यावर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे आणि पूर्ण पिठाला ते तेलाचं मोहन लागलं गेलं पाहिजे. तेलाऐवजी तुम्ही तूपही टाकलं तरी चालेल.
त्याची आपल्याला पूर्ण मूठ वळून घ्यायची आहे. मूठ वळली म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित झालं आहे. तर आता यामध्ये आपण गुळाचं जे पाणी केलेलं होतं ते टाकायचं आहे. एकदम पूर्ण पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, इथे थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. पिठाचा अंदाज घेऊन आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, पाणी आपल्याला इथे थोडं कमी पडलेलं आहे, तर मी उरलेलं पाणीही गाळून त्यात टाकणार आहे. हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात कचरा काड्या ज्या असतात त्या निघून जातील. इथे बघा, आपलं पीठ कसं व्यवस्थित झालेलं आहे, पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित झालेलं आहे. ह्याप्रमाणे जर तुम्ही केल्या तर तुमच्या पुऱ्या खूपच छान होतील, फुललेल्या होतील. रवा टाकल्यामुळे पुऱ्या जास्त वेळ फुललेल्या राहतात, फुगलेल्या राहतात. ह्या पिठाला आपल्याला अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर हे बघा, पीठ आपलं छान मुरलं गेलेलं आहे. जो रवा आपण त्यात टाकलेला आहे तो पण पूर्णपणे भिजला जातो. पुन्हा एकदा आपल्याला ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्त कडक पीठ आपल्याला मळायचं नाही आहे. पुऱ्या मग नंतर कडक पीठ मळल्यावर पुऱ्या आपल्या फुलत नाही. तर आता मी ह्याचे समान भाग करून घेणार आहेत. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, समान भाग करायचे आहे. इथे मी याचे तीन भाग करते आहे. हे बघा, समान भाग याचे करून घेतल्यानंतर आपल्याला हे लाटायचे आहेत. व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे, लाटायचं लाटायचं आहे त्याला आपल्याला. तर लाटताना कडेकडेने व्यवस्थित लाटत जायचं आहे, म्हणजे जाड भाग राहत नाही त्यामध्ये. बघा, याची पोळी आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. जाड पुरी जर राहिली तर ती व्यवस्थित लागत नाही आणि व्यवस्थित ती तळली जात नाही, त्यामुळे आपल्याला पातळ येथे पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, याच्या कडा पण थोड्या जाड राहिलेल्या आहेत, तर आपण कडेकडेने व्यवस्थित लाटून घेऊया व्यवस्थितपणे. या प्रकारे आपल्याला आपली आता ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि याच्या पुऱ्या करताना मी इथे एक कटर घेतलेला आहे, तर तुमच्याकडे झाकण वगैरे असेल त्यानेही तुम्ही कापू शकतात. हे बघा, इथे मी आता व्यवस्थित याच्या पुऱ्या करून घेत आहे. माझ्या एका ह्याच्यात चार पुऱ्या बसत आहेत, ते व्यवस्थित मी आता कापून घेतलेलं आहे.
या प्रकारे इथे मी सगळ्या आपल्या पुऱ्या लाटून घेणार आहेत. एक बाजूला मी तेलही तापवायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक एक करून आपल्याला हळुवारपणे सावकाशपणे पुरी सोडायची आहे. एकदम सर्व पुऱ्या आपल्याला त्यात टाकायच्या नाही आहे. दोन दोन तीन तीन करून आपल्याला अशा पुऱ्या तळायच्या आहे. हे बघा कशा टम्म आपली पुरी फुगलेली आहे. ह्या प्रकारे मी दोन दोन टाकून आपल्या सर्व पुऱ्या तळून घेणार आहेत. हे बघा सर्व पुऱ्या आपल्या तळ तळून झालेल्या आहेत. तर इथे आपण ताट बनवून घेऊया, जे आपण आषाढ महिन्यामध्ये ताट बनवतो, देवीला नैवेद्य दाखवतो. तर इथे आपल्याला ताट बनवून घ्यायचं आहे. छानपैकी मी इथे मुगाची डाळ बनवलेली आहे, भात ठेवलेला आहे, त्यावर डाळ टाकून मस्त तुपाची धार ठेव टाकलेली आहे. श्रीखंड, गरमागरम भजी, ते मी दोन प्रकारची भजी बनवले आहेत आणि मेथीची भाजी. आपल्या इकडे नैवेद्यासाठी मेथीची भाजी असतेच, तुम्ही बटाट्याची भाजीही बनवू शकतात. आणि आपल्या बनवलेल्या गुळाच्या पुऱ्या, हे बघा आपलं ताट कसं तयार झालेलं आहे सुंदर प्रकारे. ह्याच प्रकारे तुम्ही पुऱ्या नक्की बनवून बघा, नक्की छान होतील. मग काय, येत आहेत ना आषाढ खायला. Thank you.